नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. दुसऱ्यांच्या दोषाचं वर्णन तुमच्याकडे करणारे लोक आणि तुमच्या दोषाचे वर्णन तिसऱ्याकडे करणारे हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. हक्क सांगायला सर्वात पुढं असणारा माणूस कर्तव्य करायला मात्र सर्वात मागे असतो. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढे मौन पाळणं नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करतं. ज्या आपल्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती आपल्यालाच जेव्हा समजून घेऊ शकत नाहीत तेव्हा त्या व्यक्ती फक्त नावापुरत्याच आपल्या राहिलेल्या असतात. दिव्याची काच स्वच्छ असून भागत नाही, आत ज्योत ही हवीच. माणसाला जीवनात यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि शिकणं दोन्हीही फार महत्त्वाचं आहे. कितीही जपले कोणाच्याही मनातील भाव तर वेळ येताच साधले जातात डाव, तेव्हाच कळतात खरे लोकांचे स्वभाव. स्वभाव असा ठेवायचा की जीवनात भेटलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. भिंतीवरील सुंदर फोटोचा भार खिळा सांभाळतो, परंतु लोक कौतुक खिळ्यावर टांगलेल्या फोटोचंच करतात. जीवनाचं देखील असंच असतं. केलेल्या कामाचं श्रेय तुम्हाला मिळेलच असं नाही. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे जर संपलं तर माणूस संपला म्हणून समजा, कारण हे जिवंत असेल तरच माणुसकी जिवंत आहे. दुसऱ्याची विचारपूस करणं ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते आणि ती तुमची विचारपूस एखाद्याला आयुष्य जगण्यासाठी उभारी देऊ शकते. आयुष्यात कधीच कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण अंधार पडल्यावर स्वतःची सावली देखील साथ सोडून जाते. कर्तृत्ववान व्यक्तीला आयुष्यात वेळोवेळी झालेले डंक हे नवे पंख देऊन जातात. काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाहीत हा यशाचा सिद्धांत आहे. तेव्हा मेहनत घेण्याची तयारी ठेवा, यश हे तुमचंच असणार आहे. कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी आयुष्यभर पुरते. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. नात्याचं कर्ज मिळावं म्हणून कित्येकजण आपला स्वाभिमान गहाण ठेवत असतात, पण स्वाभिमान गहाण ठेवून जगणं याला जगणं म्हणत नाहीत. तेव्हा स्वाभिमान जपून जीवन जगा. मनापासून खळखळून हसणाऱ्या चेहऱ्याला फक्त सौंदर्य असतं, वय नसतं. दुसऱ्याचा अपमान करत असताना आपण आपला स्वतःचा सन्मान गमावत असतो. स्मित हास्य ही अशी वक्ररेषा आहे की जी आपल्या आयुष्यातील अनेक गोष्टी सहज करू शकते. तेव्हा भेटलेल्या व्यक्तीला एक स्माईल द्यायला अजिबात विसरू नका.
पदोपदी खचकळगे भरलेल्या संघर्षशील आयुष्यात काही भौतिक गोष्टी आनंद देतात. हा आनंद चिरकाल टिकणारा नसला तरी कधीच हरकत नव्हती, कारण मनुष्य तरी कुठे अमर आहे. म्हणून जे मिळाले त्याला आणखी सुंदर करण्याचा प्रयत्न आजन्म असणार आहे. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम आपल्यासोबत ठेवला पाहिजे. स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काही अर्थ नाही, इतकं जरी समजलं तरी जन्म व्यर्थ नसतो. जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवतीच असतो, फक्त त्याला शोधता आलं पाहिजे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग सापडेल. काही पराजय हे विजया इतकेच प्रभावी असतात. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा देवाकडे पाठ असताना नेहमी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये पुढेही जाल. माणसाला घागर भरून जरी सुख दिलं आणि एक थेंब जर दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो. घागरभर सुखाला मात्र विसरून जातो. माणूस विचाराने खचतो तर प्रयत्नाने प्रगतीच्या योग्य मार्गावर पोहोचतो. म्हणून विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्नात दिवस घालवणं योग्य आहे. आपलं काही दुखत असतं, आपण कळवळतो तेव्हा होते ती वेदना, परंतु दुसऱ्याचं दुखणं पाहून जेव्हा आपण कळवळतो ती असते संवेदना. तेव्हा संवेदनशील राहण्याचा प्रयत्न करा. कोणालाही न दुखवता जगणं याच्या इतकं अतिसुंदर कर्म जगात दुसरं कोणतंच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळं पुण्य कमवायची गरजच राहत नाही. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारं यश आपलं व्यक्तिमत्व तयार करतं. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायम आपली राहत नाही. बदल हा निसर्गाचा नियम आहे. ज्याला वास्तव स्वीकारणं चांगलं जमतं तोच मनुष्य आपल्या आयुष्यात सदैव यशस्वी होत राहतो. तेव्हा वास्तव स्वीकारा, बदल स्वीकारा, तुम्ही आयुष्यामध्ये नक्कीच यश मिळवू शकाल. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीच वाईट होत नसतं. मिळतं तेच जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसा का वागेना, आपण सगळ्याशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्यजन्म पुन्हा मिळत नसतो आणि या जन्माची माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागण्याचा नक्की प्रयत्न करा.
प्रवाहाच्या विरुद्ध बोललं म्हणजे लोकांना राग येतो, पण सत्याचा मार्ग नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध असतो. म्हणून सत्य पचवायला व मार्ग गाठायला अवघड असतं. लाचारी स्वीकारून अनेकांच्या सहवासात राहण्यापेक्षा स्वाभिमानाने स्वीकारलेला एकटेपणा कधीही चांगला असतो. तेव्हा स्वाभिमान जपून जीवन जगण्याचा प्रयत्न करा. कुणाची लाचारी पत्करू नका, भलेही तुम्ही एकटे राहिला तरी चालेल. निस्वार्थ कर्म करत राहावं. जे होईल चांगलंच होईल. थोडं लेट होईल पण लेटेस्ट मात्र नक्की होईल. तेव्हा कर्म करत राहा. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. दुःख शारीरिकच असतं असं नाही, मनाचं सुद्धा दुःख खूप असतं. मनात सांगण्यासारखं खूप असतं, पण जीभ धजावते आणि समजून घेणारे कुणीच नसतं. तेव्हा एकमेकांना समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करत राहा, जेणेकरून दुःख कुणाचं तरी ऐकून घेतलं तर ते हलकं होण्यासही मदत होईल, जेणेकरून त्या समोरच्या व्यक्तीलाही बरं वाटेल. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही, कारण आग कितीही भीषण लागली तरी पाण्यातील थंडाव्यामुळे ती गुडघे टेकतेच. पैशाची गरज भासली तर ते व्याजानेही मिळतात, पण माणसाची साथ व्याजाने मिळण्याची सुविधा अजून तरी सुरू झालेली नाही, म्हणून नाती जपा. आनंदात काय परकेसुद्धा सामील होतात, पण न बोलता दुःखात जे सामील होतात तेच खरे आपले असतात. तेव्हा एकमेकांच्या दुःखात सामील व्हा. संकट म्हणजे न सांगता आलेला पाहुणा, त्याला घ्यायला जायची गरज नसते. आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्षच असतो. मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये मोजकेच मित्र ठेवा, जेणेकरून ते तुम्हाला साथ देतील, तुमच्या सुखदुःखात सामील होतील. अज्ञानी माणूस चुका लपवून मोठा होण्याचा प्रयत्न करतो आणि हुशार माणूस चुका सुधारून मोठा होण्याचा प्रयत्न करतो. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. बोलणाऱ्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल, मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. तेव्हा शांत राहून सगळं बघण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत.